तर भाऊ आम्ही निघित पाण्याला, आता का महादेवाने पाण्याला निघत आम्ही आता. तर भावानो आता इकडे पेट्रोल पेट्रोल टाकला भावानो, इकडे काट्या बिट्या ठेवल्या, इडला व्ह्यू आहे. हे बघा इकडे येऊन लागलो आता. हा तर भावानो आपल्याला पण एक मित्र भेटला, इकडे मित्र भेटला आपल्याला एकदम भारी, आपल्यासारखाच आहे. झाला बाई मित्र, झाला ना बाई मित्र. कर बाई काय चालू आहे, कुठला आहे, नाव काय तो? हा तर भावानो आता या बा बंग गंगावर आलोय. या बा काही ना आंघोळ घ्यायला आम्ही अजून बुरशीच्या आता आंघोळ बिंघोळ करतो. तर भावानो फायनल आम्ही पाणी बिणी टाकलं आता इकडं महादेवाच्या मंदिरात. आता डायरेक्ट पाणी भरायचं गंगातून, आता डायरेक्ट निघायचं मोठ्या महादेवला डायरेक्ट. तर भावानो फायनल आम्ही भोपळे बिपळे बुडवून आता निघलोय. बघा पब्लिक आम्ही एवढेचे अजून पुढं राहत्या, कारण की इकडून एवढे लवकर निघते नाही कोणी. आम्ही निघलोय पुढं, लय पोरं राहते. चला तर चला पुढं पण भेळा.
तुम्हाला अजून पब्लिक दाखवू मला.
तर भावानो लय बितली माग असे खडे होते ना रस्त्याचं काम चालू होतं भावानो. तर भावांनो हे बघा आता डायरेक्ट वावरातून चाललोय, माग पब्लिक आता डायरेक्ट वावर थोडे चाललोय आता. म्हणजे का पाणी आहे का? हो यार बाप. ओ!
पाणी ते प्या.
तर भावानो आता टीटी मध्ये आम्ही नाश्ता
सायलेन्सर.
अच्छा.
होय थांब रे. लागेल आता.
समजायला पाहिजे.
हा.
बोल बोला
हर हर महादेव, हर हर महादेव. पडले रे, पडले रे, पडले रे. आता शिवर गावामधून निघलो आम्ही, शिवर गावामधून निघलो, आपल्या गावातून निघलो आता. आता अजून लय लांब जायचंय भावांनो, अजून जेवढं आलो तेवढंच अर्ध्यात जायचंय डायरेक्ट बाई. अवघड काम आहे डायरेक्ट. आता चाललो आता दम्मा दम्मा ना. माझ्या पायाला पण दोन फोड आलेले आता. चला जिडलोर जाऊ, तिडलोर. यार उठताय ना संकेत मला, संकेत भाई पण येले. अरे भाई संकेत भाई
हॅलो, चला तुम्ही पण या, पुढल्या वर्षी जाऊ सोबतच सगळे या बर का.
सगळे या. संख्या संख्या.
तर हे बघा भावानं, इकडे येऊन आता माझं डोंगरावर येऊन पाणी बिणी टाकलं. पाणी टाकून आता नाश्ता बिष्टा जेवण काय असतं ते होऊ राहिलं. मी मग खायचं ना, अशी भीतेले ना, अशी भीतेले ना तुम्हाला सांगू नाही शकतो. तर भाई लोक, आपल्याला आपला रोशन भाई पण भेटलाय. हे बघा एवढी पब्लिक आहे, आता खाली जाणार आहे आम्ही. तर चला आपण डायरेक्ट खाली भेटू, कारण की आता काही वासना नाही राहिला आमची व्हिडिओ बनवायची. हे बघा इकडं पवन आणि ते. चला भावानं डायरेक्ट खाली. हे बघा इकडं महादेवचं मंदिर. भावानं केवढं तिरसूळ आहे, तर विषय गंभीर आहे.
शंभर पण आहे म्हणा.
किती आहे?
शंभर.
शंभर. भावानो, घरी आलो आता. या अवकाळा बायाचे तोंड बागाचे उतरून जायले इकडं. ये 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 बाय, उठायला सुद्धा याला की दोनदा आणलं मी, पण काही उठाना ते.
का बर? ये ये बाड खाऊ, याच घे, याच घे.
यो बा, याचा होऊ नाही चू नाही. यो पा तोंड बा कुठं याच. लय बेकार अवकाळा व्हायले, सांगूच लागा पुढं असे व्हायले ना भावा, तुम्हाला दाखवतो पुढं. तर भावानो तुम्ही म्हणशान डोंगरावर चढायचा व्हिडिओ कुठे आहे, तर भाई हालत लय बेकार होऊन झालो, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे काढला नाही मी डोंगरावर चढताना. तर भावानो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून द्या आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून द्या भावानो, असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी.